रात्रीची किमान आठ तासांची शांत झोप आपल्याला गरजेची असते. रात्री शांत झोप नाही येणे किंवा झोप आली तर रात्रभर शांत झोप न लागणे याला इन्सोम्निया म्हणतात. डिप्रेशन, एन्झायटी, मनातील विचार, काळजी यामुळे शांत झोप लागत नाही. वेळेवर न जेवणे किंवा रात्री उशिरा जेवणे, वेळेवर न झोपणे, वेळी अवेळी चहा, कॉफी पिणे, झोपण्यापूर्वी बराच वेळ मोबाईल बघणे किंवा स्क्रीन टाईम वाढवणे या सवयींचा परिणामही आपल्या झोपेवर होतो. आपल्या शरीराचे एक स्वतंत्र घड्याळ असते, ज्याला बायोलॉजिकल क्लॉक म्हणतात. या घड्याळानुसार शरीरात हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे आपल्याला झोप किंवा जाग येते. सतत अपूर्ण झोप येण्याचा परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होतो. त्यामुळे ॲसिडिटी, डोकेदुखी, मायग्रेन यासारखे त्रास होतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात आपण शांत झोप लागण्यासाठी काय उपाय आहेत ते. दिवसभरात किंवा रात्री झोपताना शांत बसून किमान दहा मिनिटे तरी मेडिटेशन करावे. त्यामुळे मन शांत राहते आणि शांत झोप लागते. मंत्रोच्चार. तुमच्या इच्छेनुसार आणि श्रद्धेनुसार झोपेच्या आधी मनातल्या मनात सतत एखादे मंत्र म्हणत राहिल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे शांत झोप लागते. मसाज. मसाज केल्याने आपल्याला असलेली किरकोळ दुखणी कमी होऊन शांत झोप लागते. मसाजमुळे बॉडी रिलॅक्स होऊन मनही शांत होते. तसेच झोपण्याआधी कोमट पाण्याने पाय स्वच्छ करावेत. त्यानंतर पायाच्या तळव्यांना खोबरेल तेलाने मालिश करावी. झोपताना जास्त टाईट कपडे परिधान करू नयेत. झोपण्यापूर्वी एक तास आधी मोबाईल, टी व्ही व इतर कोणतीही स्क्रीन पाहू नये. झोपताना मोबाईल आपल्यापासून चार ते पाच फूट अंतरावर दूर ठेवावा. झोपताना आपले डोके दक्षिण किंवा पूर्व दिशेला असावे, म्हणजेच आपले पाय उत्तर किंवा पश्चिम दिशेने असले पाहिजेत. ही झोपण्याची नैसर्गिक पद्धत आहे. तसेच देवी देवतांच्या मूर्ती, फोटो व प्रतिमेकडे देखील पाय करू नयेत. आयुर्वेदानुसार दुपारी झोपल्याने शरीरात कफ वाढतात. जर रात्री शांत झोप हवी असेल तर दुपारी झोपणे टाळावे. योगासने. योगासनामुळे शरीराबरोबरच मनावर सुद्धा इफेक्ट होतो. मन शांत होऊन नकारात्मक विचार येत नाहीत. काही आसने झोपण्यापूर्वी केल्याने शांत झोप लागते. आठवड्यातून पाच दिवस रोज सकाळी व्यायाम केल्यानेही आपल्याला शांत झोप लागते. म्हणून दररोज नियमित व्यायाम करावा किंवा दोन ते तीन किलोमीटर पायी चालावे. पुस्तक वाचन हा एक चांगला छंद असण्यासोबतच तो आपल्या मेंदूला शांती प्रदान करतो. म्हणून जर रात्री झोप येत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही पुस्तक वाचू शकता, परंतु मोबाईलमध्ये ई बुक वाचणे टाळावे.
गरम पाण्याची आंघोळ. झोपण्यापूर्वी पण जेवणानंतर एक दीड तासानंतर गरम पाण्याने आंघोळ केली तर मसल्स रिलॅक्स होतात आणि गाढ झोप लागते. जर आंघोळ करणे शक्य नसेल तर कोमट पाण्याने हातपाय धुवू शकता. झोपताना डोक्याखाली उशी घेतल्याने मानेला आराम मिळतो. परंतु जर तुम्हाला शांत झोप येत नसेल तर उशी न घेता झोपण्याचा देखील प्रयत्न करून पाहू शकता. निरोगी आरोग्यासाठी झोपेच्या आधी दोन तास अन्न खावे, जेणेकरून पोटाच्या समस्या दूर राहतात आणि जेवणानंतर लगेच झोपले तर अन्न नीट डायजेस्ट होत नाही आणि झोपही नीट लागत नाही, तसेच वजनही वाढते. शारीरिक श्रम. आपण दिवसभरात थोडे तरी शारीरिक श्रम केले पाहिजेत. शारीरिक श्रम म्हणजे घरातील कामे वगैरे तुम्ही करू शकता, त्यामुळे शरीराची हालचाल होते, आपले शरीर थकले जाते आणि शांत झोप लागते. चहा कॉफी टाळणे. कॉफीमध्ये कॅफीन आणि चहामध्ये टॅनिन असते. हे घटक आपल्या ब्रेनला उत्तेजित करतात आणि झोप लागत नाही. म्हणून इन्सोम्निया त्रास असेल तर शक्यतो रात्री चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स घेऊ नयेत. झोपण्याच्या रूममध्ये अंधार करून झोपावे. झोपताना जास्त पाणी पिऊन झोपू नये, कारण त्यामुळे रात्री वारंवार युरिनेटसाठी उठावे लागते आणि आपली झोप पूर्ण होत नाही. श्वासांची गती कमी करा. झोप येत नसेल तर कमी वेगाने दीर्घ श्वास घ्या. असे केल्यानेही शांत झोप लागते. पहाटेच्या प्रकाशाचा आनंद घ्या. रोज एकाच वेळी झोपेतून उठणे आणि सकाळच्या प्रकाशात बाहेर पडणे हा नियम ठेवा. आपण कधी झोपतो यापेक्षा आपण सकाळी कधी उठतो याचा आपल्या जैविक घड्याळावर अधिक प्रभाव पडत असतो. जेव्हा सकाळी उठल्यावर प्रकाश आपल्या डोळ्यांना धडकतो त्यावेळी डोळ्याच्या मागच्या भागात असलेल्या रिसेप्टर्सना तो उत्तेजित करतो. सकाळी प्रकाश पडायला सुरुवात झाल्यानंतर मेलाटोनिन या झोपेच्या हार्मोनचे उत्पादन बंद होते. त्यामुळे दिवस उगवायला सुरुवात झाल्याचे संकेत आपल्या शरीराला मिळतात. सकाळच्या एका संकेतानंतर घटनांची एक मालिका सुरू होते. म्हणजे जवळपास बारा तासानंतर पुन्हा मेलाटोनिनचे प्रमाण वाढायला सुरुवात होते आणि आपले शरीर पुन्हा आरामासाठी तयार होऊ लागते.